मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण ही म्हणू लागली आहे, महायुतीपेक्षा महाविकास आघाडी बरी. नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाला जनतेनं जागा दाखवली. गेल्या 2 वर्षापासून महाराष्ट्रात सुरू असलेल्या घाणेरड्या राजकारणाला महाराष्ट्रानं साफ नाकारलेलं आहे. आम्हीच राजकीय चाणक्य म्हणून घेत ढोल वाजवणाऱ्यांचा ढोल फुटला आहे. त्यानंतर हळूहळू ही मंडळी आता जमिनीवर यायला लागली आहेत, निदान तसं वाटत तरी आहे. लोकसभेला बसलेला दणका विधानसभेतही बसणार याची भीती महायुतीला आहे. त्यामुळं घोषणा आणि योजना यांचा पाऊस पडायला लागला आहे महाराष्ट्रात सध्या. त्यात माझी लाडकी बहीण ही योजना आता कर्ज काढून राबवली जात आहे. आधीच कर्जात बुडालेला महाराष्ट्र आता आणखी खोलात जाणार आहे. अहो, हे सगळं कुठल्या लाडक्या बहिणीसाठी नाही, तर विधानसभेची गणितं जुळवण्यासाठी चाललं आहे. लोकसभेत फटका बसल्यावर आता लाडकी बहीण आठवली. या लाडक्या बहिणीला महिनाभराचं गणित सोडवताना स्वयंपाकघरात नाकी नऊ येतंय हो. गॅस सिलेंडर संपलं की ही बहीण हैराण होते, हैराण. किमती मात्र वाढतच आहेत, तरीही म्हणे आम्ही लाडक्या बहिणीसाठी काहीतरी करतोय. वा, लोक आता शहाणे झाले तो, त्यांना सगळं काही कळतं. राजकारणासाठी, सत्तेसाठी कुणी कितीही भूलथापा दिल्या, फसव्या घोषणा केल्या तरी लोकांना आता त्या सगळ्या समजतात. पुढची विधानसभा जवळ आल्यावर आणि लोकसभा निवडणुकीत आपटी खाल्ल्यावरच लाडक्या बहिणीची आठवण झाली काय? त्याआधी ही लाडकी बहीण लाडकी नव्हती की काय? बरं, अशी योजना ज्या हेतूनं आणली जाते तो हेतूही सफल होताना दिसत नाही आहे भाजपाला आणि त्यांच्या मित्रपक्षासाठी. अशा योजना आणल्यावर तरी विधानसभा निवडणुकीत काही पदरात पडेल अशी जी काही या महायुतीची अपेक्षा आहे, खरं तर ती फोल ठरताना दिसत आहे. सकाळ समूहानं केलेला सर्वे एक समोर आलेला आहे. पहा, लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांना वीज बिल माफी आदी लोकप्रिय घोषणा झाल्या. त्यापैकी लाडकी बहीण योजनेला चांगला प्रतिसाद मिळतोय, वादच नाही. पण ताज्या सर्वेक्षणात विदर्भातील निम्म्या महिलांनी महाविकास आघाडीला पसंती दिली आहे. मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण ही म्हणू लागली आहे, महायुतीपेक्षा महाविकास आघाडी बरी. लाडकी बहीण योजना आणल्यानंतर अर्ध्याहून अधिक महिला महाविकास आघाडीच्या बाजूने असल्याचे या सर्वेमधून दिसून आलं आहे. अहो, दुसरीकडे तरुणांचं तर काय, तरुणांची सगळी काही अगदी निराशा आहे. अहो, अपेक्षित रोजगार निर्मिती नाही, त्याबरोबर महागड्या उच्च शिक्षणामुळे युवकामध्ये नाराजीचं चित्र आहे. बेकारी वाढतच आहे, वाढतच आहे आणि वाढतच आहे. महाराष्ट्रातील राजकारणाचे चित्र आता बरंच बदललेलं आहे. भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षाची धाकधूक वाढत आहे. आता महायुतीसाठी मतविभाजनाचा लाभ देणाऱ्या वंचितचा प्रभावही आता मावळतीला लागल्याचं चित्र आहे. ही राजकीय परिस्थिती महायुती आणि विशेषतः भाजपासाठी धोक्याची घंटा आहे.
सत्ताधारी पक्षाच्या पदाधिकाऱ्यामध्ये आलेला उन्माद, पक्षाची अनावश्यक केलेली फोडाफोडी, मतविभाजनात आलेलं अपयश आदी कारणामुळं महायुतीला जोरदार फटका बसलेला आहे. आता अवघ्या 3 महिन्यावर विधानसभेची निवडणूक आली आहे. या निवडणुकीवर डोळा ठेवून घोषणा आणि योजना यांचा पाऊस पाडला जात असला तरी त्याचा विशेष काही फायदा सत्ताधारी पक्षांना होईल असं दिसत नाही. विधानसभा निवडणूक झाल्यावर या योजनेचं काय होईल याचा अंदाज सगळ्यांनाच आहे. म्हणजे निवडणुकीच्या आधी आणलेल्या ज्या काही योजना असतात, निवडणूक झाल्यावर त्या कशा पद्धतीनं गायब होतात हे या आधीही लोकांनी पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे. त्यामुळं कदाचित लाडकी बहीण योजना आणली असली तरीही अर्ध्याहून अधिक बहिणी महाविकास आघाडीच्या बाजूने आहेत. सकाळ समूहाच्या सर्वेमधून ही माहिती पुढे आलेलीच आहे. महाराष्ट्राला न परवडणारे कर्ज काढून अशा योजना राबवल्या जात आहेत, यामुळं देखील सत्ताधाऱ्यांनी नाराजी ओढवून घेतलेली आहे. मित्रांनो, लाडकी बहीण ही योजना खरंच बहिणीसाठी आणली आहे का हो, की विधानसभा निवडणुकीसाठी आणि मिळणाऱ्या आणि मिळवण्यासाठीच्या मतांच्या गणितासाठी? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर द्या. आपण चॅनलवर जर अजून नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत.